मलकापूर तालुक्यातील बेलाड ग्रामीण भागातील तीन वार्डातील झालेले विकास कामे निकृष्ट दर्जाचे असल्याने स्थानिक अनंता इंगळे यांनी चौकशीची मागणी केली असता दिनांक तेवीस जुलै रोजी प्रशासनाकडून चौकशी झालेल्या विकास कामाच्या पाहणीकरता येऊन बिलाड गावातील तिन्ही वार्डात मोजमाप करून याचा अहवाल आठ ते दहा दिवसात मिळेल असं अधिकाऱ्याने सांगितले. बेलाड गावातील विकास कामे अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाचा विकास योजनेअंतर्गत करण्यात आलेले आहे. अधिकाऱ्यांनी स्थानिक ठिकाणी येऊन कामाची पाहणी करत मोजमाप केल्याची माहिती मिळाली आहे.
वार्डातील दलित वस्तीचे कामं झाले त्याबद्दल मी मलकापूरचे शिव आणि बुलढाण्याचे शिव यांच्याकडे तक्रार दिलेली होती. तरी त्यांनी आजचा टाईम तारीख दिली होती मला की अकरा वाजेपर्यंत इथं थांब. आतापर्यंत ते काही आलेले नाही आहे, येऊ शकतील. आणि जे फरस आहे या फरसांच्याबद्दल मी तक्रार केलेली आहे, कारण जे एस्टिमेटनुसार हे काम झालेलंच नाही आहे. कारण की बऱ्याचशा ठिकाणी मी काम करत असताना इथं हजर होतो, तो कोण्या ठिकाणी दोन इंच, अडीच इंच, सव्वा तीन इंच असे प्रकारचे फरस झालेले आहे. आणि जे नवीन फरस झालेले आहे तिकडे समोर ते पण सुद्धा मातीच्या ठिकाणी झाले आहे. त्या सोलिंगचाही वापर करले कमी प्रमाणात केलेला आहे. आणि जे ए टी एम एम आहे ते सुद्धा कमी केलेले आहे. ते किती लेअर असतात ते त्या लेअरप्रमाणे काम झालेलंच नाही. त्यासाठी मी तक्रार केलेली आहे. आता तक्रारीसाठी आम्ही जिल्हा सचिव, जिल्हा परिषद याच्याकडून आम्ही तक्रार केली होती. त्यांनी जिल्ह्यांचे माणसं नेमून आज पाठवणं गेले. काल मला एक त्यांचा निवेदन आलं होतं की बाबा तुम्ही उद्या तारखेला ग्रामपंचायतीला भेट द्या. तरी मी इथं उपस्थित आहे, पण आतापर्यंत ते काही आले नाही. आता आम्ही त्यांची वाटच बघत आहे. चौकशी जर आमच्या विषयानं पद्धतीनं झाली नाही तर आमचं आम्ही आतापर्यंत जे तालुक्या ठिकाणी उपोषण ठेवलं, आता जिल्ह्या ठिकाणी उपोषण ठेवलं. वेळ पडल्यास आम्हाला अमरावतीलासुद्धा जावं लागू शकते आणि नाहीच वेळ पडल्यास तर आम्हाला कोर्टाचा सहारासुद्धा घ्यावा लागेल, कारण की आम्हाला इथं न्याय मिळालाच पाहिजे. कारण की दलित वस्तीतले काम खरीच निष्कृष्ट दर्जा झाला आहे. स्वतः मी माझ्या डोळ्यानं बघितलं आहे, त्यातला थोडंफार तर समजत असेल, पण जे एस एक्सपर्ट लोक आहेत ते स्वतः आज येऊन राहिले तर ते आता आम्हाला सांगतील की हे काम व्यवस्थित झालेलं आहे की नाही आहे. आणि त्यांना आम्ही अहवाल मागितलेला आहे की बुवा या कामाचा तुम्ही आम्हाला अहवाल द्या आणि हे काम गलत झालं, ज्यांना जे केलं असेल त्यांच्यावर समजा गलत काम अशी आहे पण अशी नसतं त्यांच्यावर कारवाईसुद्धा झाली पाहिजे.